चैत्राली लिखित कथा राधा भाग बारावा. हा हा हा. संकेत आणि अनुराग मात्र त्याच्याजवळ येऊन त्याच्याकडे बोट करून जोरात हसायला लागतात. मात्र प्रेमचं आत्ताही फक्त तिच्याकडेच लक्ष होतं, तिच्या त्या पाठमोऱ्या पाठीवर मस्त हवेत झुलणाऱ्या केसाच्या वेणीकडे. अरे प्रेम, केव्हाच आम्ही दोघं बोलत आहोत, कुठे हरवला आहेस? आता मात्र कहर झाला होता. हे दोघे एकटेच गेले अर्धा तास बोलत होते त्याच्याशी आणि तो मात्र अजूनही दाराकडेच पाहत होता, जिथून राधा आणि स्नेहा गेल्या होत्या. अनुरागने त्याला आता पाठीत जोरात धपका घातला तेव्हा कुठे आपला हिरो शुद्धीवर आला. अरे ये अनुराग, तुला काय भान वगैरे भावना वगैरे आहेत की नाही? का दगड मातीचा बनला आहेस फक्त? प्रेम आपली पाठ चोळत म्हणाला. मी दगडा मातीचा आहे की इमोशनल आहे ते आपण नंतर पाहूयात. हं प्रेम, अनुराग बॉक्स टाईप हसत बोलतो. आधी तू मला सांग की की तू का गेले अर्धा तास पुतळा बनून उभा होता? हे काहीतरीच काय, मी आणि पुतळा? तो आपली भिरभिरती नजर सगळीकडे वेध घेत म्हणतो. गेली अर्धा तास झाला गेली, अर्धा तास झालं ती गेली. संदेश आता त्याची ती नजर ओळखून म्हणतो. काय गेली? पण प्रेम असं बोलतो की जसं काही त्याला समजलंच नाही तो काय बोलत आहे. अरे तीच ती जिला तू शोधत आहेस गेल्या दोन तीन मिनिटांपासून, अनुराग आता हसून म्हणतो. मी तर ते ते आपल्या स्नेहाला पाहत होतो, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? तो उगाच आता भावखात बोलतो. हो, आम्ही सुद्धा तिच्याबद्दलच बोलत होतो, हो की नाही रे अनुराग? संकेत अनुरागला डोळा मारत प्रेमला म्हणतो. हो ना, आपण थोडीच राधाबद्दल बोलत होतो, अनुराग हसत म्हणतो. प्रेमला आता समजलं की ते आपली खेचत आहेत, पण तो पठ्ठ्याही त्यांना दाद देईल असं होईल का? राधा? अरे हा, ती राधा आपल्या स्कूल फ्रेंड राधासारखी दिसत होती ना रे. पण राधाचं नाव ऐकल्यावर त्याला राहवलंच नाही आणि इतका वेळ मनात उडालेला गोंधळ शेवटी ओठांवर आलाच खरा. आपली स्कूल फ्रेंड आणि तीही राधा. संकेत आपली व राधावर जोर देत बोलतो. म्हणजे तेच रे, आपण शाळेत होतो तेव्हा नाही का एक राधा मुलगी होती, बघ बघ मधूनच शाळा आपली सोडून गेली होती. तो त्या दोघांना विश्लेषण करून सांगत होता आणि हे दोघे मख्खासारखे उभे होते, जणू काही त्यांना खरंच आठवत नसावी ती.
अरे कुणीतरी सांगा याला, रोज राधा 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 त्याच्या तोंडून ऐकून आम्ही या जन्मातच काय पण पुढच्या सात जन्मात तरी आमच्या वहिनीला विसरणार नाही. संकेत तसाच निर्विकार चेहरा ठेवत अनुरागच्या कानात पुटपुटला आणि अनुरागला हसू आलं. तो एकटाच जोरजोरात हसायला लागला. काय झालं? आणि ते त्याचं हसणं पाहून आपली एक भुवई उंचावत प्रेम त्या दोघांना विचारू लागला. मी काय जोक मारला की मी डान्स केला जे तुम्ही दोघं हसत आहात? Anurag, keep quiet. तो एवढं बोलूनही अनुराग हसतच सुटला होता. तर संकेतनं आपले दोन्ही खांदे उडवले होते की तो असं का हसतोय ते मला काही माहीत नाही म्हणून, जेव्हा प्रेमने त्याच्याकडे रागात कटाक्ष टाकला होता. एक एक मिनिट, मगाशी मनवा म्हणून माझ्या कानात कोण ओरडलं होतं? आणि त्याच वेळी त्याला एक गोष्ट आठवते आणि तो जोरात ओरडतो. तसं अनुरागचा हसण्याचा आवाज गायब होतो आणि तो आपल्या ओठांवर आपला हात ठेवून तो किती भोळा आहे असं एक्सप्रेशन चेहऱ्यावर आणतो. तर संकेत ही तेच करतो, तर संदेशही तेच करतो. चेहऱ्यावर मी तर नाही बाबा असे भाव आणतो. का, काय झालं? आता लगेच मी किती साधा आहे हे मला दाखवू नका तुम्ही दोघं. जितकं चेहऱ्यावरून गरीब वाटतं ना तितकेच हरामी आहात हे मला चांगलंच माहीत आहे. मी आज नाही ओळखत तुम्हाला, त्यामुळे बऱ्याबरोबर सांगा की मनवा नाव कुणी घेतलं होतं? आणि राधा ती न्यू इंटर्न चिडून त्याचमुळे गेली ना? त्याला आता राधा समोर दिसत होती, मगाशी चिडून स्नेहाचा हात पकडून गेलेली. अनुराग, संदेश, तो हाक मारतो पण समोर कुणीच नसतं सध्या, कारण दोघंही कधीच निघून गेले होते जेव्हा आपला हिरो आपल्या हिरो हिरोईनमध्ये हरवला होता. आत्ता वाचलात बच्चू, उद्या हॉस्पिटलमध्ये याल ना मग बघतो. तो हात चोळत म्हणतो आणि निघून जातो. दोन केशर पिस्ता आईस्क्रीम. राधा एका आईस्क्रीम कॅफेत येऊन स्नेहाबरोबर येते आणि ऑर्डर देऊन दोघे एका टेबलावर जाऊन बसतात. आपला आईस्क्रीम संपवायची घाई नव्हती, नाही आज नाही आज घरी जायची घाई घाई होती दोघींना, कारण घरी या पार्टीबद्दल आधीच कल्पना होती. तू प्रेमला माफ केलंस ना राधे? आईस्क्रीमचा पहिलाच स्कूप अजून तोंडात नाही घातला होता की स्नेहाने इतका वेळ मनात धरून ठेवलेला प्रश्न तिला विचारलाच. माफ? आणि प्रेमला? ते का बरं? तीही खात खात तिला विचारते. अगं वेडे, लहानपणी जो तुला राग आला होता त्याचा, म्हणून आम्हा सर्वांना न कळवता सोडून गेली होती, त्याबद्दल बोलत आहे स्नेहा. अच्छा, ते गैरसमज.
त्याने तर त्याने तर ही चूक केलीच नव्हती तर त्यासाठी माफी मी का द्यायची? ती आता हसून म्हणते. अगं मग तो पार्थ आपल्या क्लासमधला तो मवाली गुंड बोललेला? स्नेहा आपला स्कूप तोंडात ठेवतच तिला विचारते. अगं तेच सांगते ना, आणि तुला तर चांगलंच माहित आहे की तो मवाली पार्थ प्रेमच्या कायम वाटेला जायचा ते. पण एक मिनिट, ही पार्थची गोष्ट तुला कशी माहिती? राधा गोंधळली. अरे त्यानेच तर सांगितली, असं स्नेहा बोलते आणि अविश्वासाने तिच्याकडे पाहायला लागते. थांब तुला सांगते सगळं. थांब तुला सांगते सर्व व्यवस्थित घडलेले. त्या दिवशी तू आली नाहीस म्हणून आम्ही सगळेच अस्वस्थ होतो. तू आठवडा झाला शाळेत येत नव्हती म्हणून मीच तुमच्या घरी गेले होते. तर शेजारच्यांकडून कळालं होतं की तू शाळा सोडलीस आणि आईसोबत मामाच्या गावी गेली आहेस. मी एकदम परेशान झाले आणि तसंच कुणालाही बातमी सांगू म्हणून तुझ्याजवळ राहत असलेल्या प्रेमच्या घरी जाऊन प्रेमला सांगितले. त्यांच्या घरच्यांनाही माहीत नव्हतं काहीच, पण जेव्हा कळालं तेव्हा सर्वांना शॉक बसला. मग प्रेमनंच त्या घरच्यांना रनिंग रेसमध्ये जे घडलं ते सांगितलं. अगदी त्याने म्हणे अँजीबरोबर गालावर तू किस करशील अशी पैज लावली होती हेही त्याने सांगितलं. आणि पुढे तो प्रेम करतो राधावर अशी कबुली दिली. पण घरच्यांनी म्हणे मी गेल्यावर बेदम मारलं होतं त्याला, असं अँजी त्याची धाकटी बहीण सांगत होती दुसऱ्याच दिवशी तो शाळेत आला नसल्याने. मला खूप वाईट वाटलं. त्यानंतर चार पाच दिवसातच पार्थने तो रुटीनने शाळेत यायला लागला तसं त्याला चिडवायला लागला तुझ्या नावावरून. आणि तेव्हाच त्याने कबूल केलं होतं की त्याने मुद्दामच तुझ्यासमोर प्रेमनं न केलेल्या चुकीला कसं त्याने चूक केली आहे ते रंगून सांगितलं. प्रेमला तर खूप राग आला होता. त्याने तसंच ओढत तुझ्या घरी त्याला आणलं. कळालं होतं की तुझी मॉम परत आली आहे गावावरून एकटीच म्हणून. मग त्याने घरी नेलं पार्थला आणि त्याच्या गुन्ह्यांचा पाढा त्याच्यासमोर वाचला. शिवाय प्रेमने माफी मागितली त्याच्या त्या पैजेसाठी. आणि तुला माहित आहे का की म्हणजे तुझ्या आई शांत झाल्या. त्यांनी त्याला मोलाचा सल्ला दिला की असल्या भानगडीत नको पडू, आधी काहीतरी बन आयुष्यात आणि मग हे प्रेम वगैरेच्या बारा भानगडीत पड. ते त्याने हसून होकार दिला. त्यातच आम्हाला हेही कळालं की तुला चाइल्ड स्पेशालिस्ट व्हायचं आहे आणि म्हणूनच आणि म्हणूनच त्या संदेश आणि तुझ्या तुझी इच्छा नसतानाही तुम्ही त्याच्या सांगण्यावरून डॉक्टर झालात, राईट? राधा हसत बोलली. हो, याच आशे आशेवर की या क्षेत्रात आल्यावर नक्कीच कुठे ना कुठेतरी तुझी भेट होईल असं आमिष दिलं होतं तुझ्या प्रेमनं. मग आम्ही दोघं बिचारे करणार तरी काय? तो गरीब चेहरा करत म्हणते. काय काहीतरी काय, तुम्ही दोघे गरीब, बघू कोणत्या अँगलने? ती तिचा चेहरा हातात धरून उजवीकडून डावीकडे करत म्हणते. तसंच स्नेहा नाक रागात फुगवते.
राधा, एक विचारू? पण लगेच स्नेहा तशी गंभीर तिला गंभीर होत विचारते, अरे एक काय दहा विचार. आणि आपल्या मैत्रीत कधीपासून इतकं फॉर्मल झालं आहे की तुला मला काहीतरी विचारायची परवानगी घ्यावी लागत आहे? ती हसून आईस्क्रीमचा शेवटचा स्कूप घेत बोलते. पण खरं सांगशील, you loves प्रेम? तू प्रेमात तर पडली नाही ना प्रेमच्या? ती आता आपला स्कूप तोंडात घालत विचारते आणि राधाचा स्कूप तोंडातच राहतो. काय असेल आन्सर राधाचं या स्नेहाच्या प्रश्नाच्या प्रश्नाचं? आता सर्व गैरसमज दूर झालेत. प्रेम आणि राधा एकत्र येतील की परत दुरावतील? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा राधा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. Thank you.